विदर्भातल्या 5 जागांवर होणाऱ्या मतदानाच्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. अमरावतीतनं आपले प्रतिनिधी प्रणय निर्माण आपल्या सोबत आहेत सध्या, थेट जाऊया त्यांच्याकडे. प्रणय, काय नेमकी तयारी करण्यात आलेली आहे, काय नेमका सध्याचा माहोल आहे? कारण आपण पाहतो आहोत एकंदरीतच दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पार पडणार आहे.
नक्की अजिंक्य, आज दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे, ज्यामध्ये विदर्भातले जे उरलेले 5 लोकसभा मतदारसंघ आहेत त्याचा समावेश आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची हॉट सीट म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते ती सीट आहे अमरावतीची. अमरावती लोकसभेचं जे जागा आहे त्यावर विद्यमान खासदार Navneet Rana उभे आहे, त्यामुळे संपूर्ण लक्ष अमरावती लोकसभेकडे आहे. तर दुसरीकडे वर्धा लोकसभेमध्ये जे उमेदवार आहे भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादीचे अमर काळे यांच्यामध्ये थेट लढत आहे. मी सध्या तुम्हाला या दृश्यामध्ये दाखवू शकतो, मतदान केंद्रावर तयारी होते, कारण 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. मी आहे सध्या जिल्हा परिषदच्या एका शाळेवर. इथून जर आपण बघितले जे अधिकारी आहे ते पहाटे 5 वाजेपासूनच संपूर्ण तयारीला लागलेले आहे. 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल आणि आता अधिकारी हे सगळे तयारीला लागलेले. मी सांगत होतो जे प्रमुख लढती आहे विदर्भातल्या 5, त्यामध्ये 5मधून जे वर्धेची निवडणूक आहे त्यामध्ये रामदास तडस विरुद्ध अमर काळे, तर यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील विरुद्ध संजय देशमुख यांच्यामध्ये थेट लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अकोला लोकसभामध्ये डॉक्टर अभय पाटील, त्यानंतर भाजपचे अनुप धोत्रे आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये थेट लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तिकडे बुलढाण्यामध्ये उबाठा गटाचे विद्यमान खासदार प्रताप जाधव विरुद्ध प्राध्यापक नरेंद्र खेडेकर जे उबाठा गटाचे आहे त्यांच्यामध्ये थेट लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विदर्भातले जे 5 लोकसभेचं मतदान आहे ते आता 7 वाजेपासून सुरुवात आहे. आता मी येतो अमरावतीकडे. अमरावती लोकसभेकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अमरावतीमध्ये चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं जर पाहिलं तर विद्यमान खासदार Navneet Rana मैदान आहे, ते बच्चू कडूंनी आपल्या प्रहारचा उमेदवार दिल्यामुळे ही चुरस आहे ती खूप वाढलेली आहे निवडणुकीची. प्रहारचे उमेदवार दिनेश बूब सुद्धा मैदानात आहे. त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर, तर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे, ही चौरंगी लढत आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळणार आहे. आता अमरावती लोकसभेचे जे मतदार राजा आहे, जे 18 लाख मतदार राजा हे मतदानाचा हक्क बजावतील आणि आपला जो खासदार आहे तो निवडून देतील. आता कोणाचं भाग्य हे आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे EVM मशीनमध्ये आणि 4 जूनला याचा निकाल येणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला कळेल की या अमरावती लोकसभेचा खासदार कोण होणार म्हणून.
बिलकुल, आपण विदर्भातल्या 5 मतदारसंघांबाबतच्या मतदानाबाबतची माहिती जाणून घेतली. यानंतर आपण मराठवाड्यातल्या उर्वरित 3 मतदारसंघांबाबतच्या मतदानाबाबतची माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी पंकज क्षीरसागर सध्या जोडले गेलेले आहेत. पंकज, मराठवाड्यातले देखील 3 मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघांमध्ये आज मतदान पार पडणार आहे आणि सगळ्या हाय प्रोफाईल लढती आहेत. काय सांगता येईल एकंदरीत सगळ्या मतदानाच्या अनुषंगाने?
अजिंक्य, दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज पार पडणार आहे आणि यामध्ये मराठवाड्यातील महत्त्वाचे असलेले नांदेड, हिंगोली आणि परभणी या 3 लोकसभेचा जे काही आहे मतदान आज पार पडणार आहे. काल सर्व मतदानातील केंद्र अधिकारी जे आहेत, केंद्र प्रमुख जे आहेत ते मतदानाचं साहित्य घेऊन काल दुपारीच मतदान केंद्रांवर पोहोचलेले आहेत. मतदान केंद्र सज्ज झालेली आहेत आणि आज तीनही ठिकाणचा फैसला जे काही आहे ते मतदार राजा या मतपेटीमध्ये बंद करणार आहे. आपण जर लढती बघितल्या तर नांदेडला आपण जर बघितलं तर नांदेडमध्ये महायुतीकडून प्रताप चिखलीकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून वसंत चव्हाण हे निवडणूक लढवत आहेत. खरं तर इथं बघायला गेलं तर अशोक चव्हाणांचा जेव्हा भाजपमध्ये प्रवेश झाला लोकसभेच्या तोंडावर तर त्यावेळेला नांदेडची लढत जी आहे ती एकतर्फी होईल असं वाटलं होतं, मात्र तसं झालेलं नाही. वसंत चव्हाण यांनी कडवी झुंज जी आहे ती काँग्रेसच्या दिलेली आहे आणि त्यामुळेच इथं जो काट्याची टक्कर जी आहे ती पाहायला मिळते. त्याच पाठोपाठ जर हिंगोलीत आपण गेलो तर हिंगोलीमध्ये दोन शिवसैनिकांमध्येच लढत होते, कारण दोन्ही शिवसेनेचे उमेदवार जे आहेत एकमेकांसमोर उभे राहिलेले आहेत. महायुतीकडून म्हणजे Eknath Shinde च्या शिवसेनेकडून बाबुराव पाटील कोहळीकर यांना उमेदवारी दिलेली आहे. इथं हेमंत पाटील विद्यमान खासदार होते, ऐनवेळेला त्यांचं जे काही उमेदवारी आहे ती त्यांना त्यांच्या पत्नींना यवतमाळमधून उमेदवारी देऊन इथं बाबुराव पाटील यांना उभं करण्यात आले. तर Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेकडून इथं नागेश पाटील आष्टीकर आहेत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर या एकूणच पूर्ण या लढतीमध्ये जर बघितलं तर दोन शिवसैनिक आमने सामने आहेत. आता परभणीचं जर बघितलं तर परभणीमध्ये महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना निवडणुकीत उतरवण्यात आलं आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून इथं विद्यमान खासदार संजय जाधव आहेत, ते यावेळेला इथं हॅट्रिक करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं का महादेव जानकर ही हॅट्रिक होऊ देणार नाहीत, महादेव जानकर इथं निवडून येतील का हे सुद्धा बघावं लागणार आहे. जर प्रचाराचं जर बघितलं तर तीनही लोकसभेमध्ये हाय प्रोफाईल प्रचार झाला, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी नांदेडमध्ये होते, परभणीमध्ये त्यांनी प्रचार केला, सभा घेतल्या, अमित शहा होते, भाजपकडून सर्व स्तरावरचे म्हणजे मोठे नेते असतील, राज्याचे नेते असतील यांनी प्रचार केला. परभणीतही त्याच प्रमाणात झालं. राष्ट्रीय समाज पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री असतील, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, सगळेच नेते उतरले होते. तर दुसरीकडे Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेकडून स्वतः Uddhav Thackeray असतील, शरद पवार असतील, आदित्य ठाकरे असतील हे प्रचारामध्ये उतरले होते, त्यांनी सभा घेतलेल्या आहेत, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. हिंगोलीमध्येही तसंच बघायला मिळेल. मात्र आज जे आहे या तीनही जागेवरचा फैसला जो आहे तो मतपेटीमध्ये बंद होणार आहे, कारण मतदार आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदान होणार आहे, संध्याकाळी 6 पर्यंत. अजिंक्य.
बिलकुल. पंकज आणि प्रणय, धन्यवाद आपण दोघांनीही ही जी माहिती दिली त्याबद्दल आणि या मतदानासंदर्भातल्या अपडेट्स ज्या आहेत त्या आपण सातत्यानं तुमच्याकडनं जाणून घेणारच आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.